कैलास मानसरोवर हिंदू, बौद्ध, जैन आणि बौद्ध धर्मामध्ये पवित्र मानले जाणारे एक महत्त्वाचे ठिकाण आहे. कैलास पर्वत आणि मानसरोवर हे या क्षेत्राचे मुख्य आकर्षण आहे. हे ठिकाण तिबेटमध्ये आहे आणि येथे आध्यात्मिक आणि धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. याच अनुषंगाने जामखेड येथील विश्वदर्शनचे संचालक गुलाबशेठ जांभळे व उद्योजक संतोष पवार हे कैलास मानसरोवर या ठिकाणी दर्शनासाठी जात आहेत. याच अनुषंगाने आज नागेश्वराच्या पावनभूमीतील नागेश्वर मंदिर या ठिकाणी त्यांचा जामखेड येथील विविध मान्यवरांकडून सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, भानुदास बोराटे, नगरसेवक दिगंबर चव्हाण, अमित चव्हाण, नामदेव राळेभात, नयुमभाई सुभेदार, पंढरीनाथ राजगुरू, महाराज आनंद राजगुरू, सुरेश भोसले, आबासाहेब वीरसर, दिलीप परदेशी, संदीप ठोंबरे, बाळासाहेब आरेकर व प्रदीप महानवरसह अनेक मान्यवर उपस्थित होते. कैलास पर्वत परिक्रमा हे धार्मिक स्थळ चीन देशात आहे. विशेष म्हणजे जगातील सर्वात पवित्र ठिकाण म्हणून देखील गुगल त्याची माहिती देते आणि ही यात्रा करण्यासाठी नेपाळ आणि चीन सरकार या दोन देशांची परवानगी लागते आणि यासाठी किमान पाच सहा महिन्यापासून चांगली प्रॅक्टिस करावी लागते. दुसरा विषय असा की याच्यासाठी खर्चही भरमसाठ आहे. यापूर्वी यात्रेला एकतीस दिवस लागायचे, आता ही यात्रा पंधरा दिवसात होती.
अहं सर्वेषां सह कुटुंबानां सह परिवाराणां क्षेम.
सो ऋषी मुनी मुनीपासून आजपर्यंत सगळ्यांना कैलास मानससरोवर हे एक फार मोठं आकर्षणाचं केंद्र आहे. अ, अतिशय खडतर प्रवास आहे. या यात्रेसाठी पूर्वी एकतीस दिवस लागायचे, परंतु साधारणतः आजच्या काही क्रांतीमुळं, काही सेवा सुरू झाल्यामुळं हा प्रवास पंधरा दिवसात आम्ही उद्याच्याला त्या यात्रेसाठी निघत आहोत. आणि याचं सगळीकडे असं वर्णन आहे की जगातलं सगळ्यात पवित्र ठिकाण शिवाचं म्हणजे ते आहे. आणि आजपर्यंत कितीतरी संशोधकानं त्या पर्वताचा अभ्यास केलेला आहे. त्याचं रहस्य असं आहे की तो पर्वत त्याच्या जवळ कोणाला येऊ देत नाही. म्हणजे नासानं टीम पाठवल्या, चायनानं पाठवल्या, बऱ्याच जणांना पाठवल्या. तर आम्ही म्हणजे भारतीय यात्रेकरू जातात, पण काय करतात की ओम नमः शिवायचा जप करत करत त्याला प्रदक्षिणा करतात. आणि जाताना ऑक्सिजन कमी असतो, बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात, परंतु माणूस शेवटी जातो का आता एक शक्ती आकर्षित करत असते. म्हणजे आम्ही तसं आमच्याकडे पाहिलं तर कोणीही सांगेल की हे प्रचंड व्यापातली माणसं आहेत आणि यांना काय पडलंय त्याचं, परंतु एक शक्ती आकर्षित करत असते. आणि आमच्या दोघांचं रहस्य असं आहे की पवार साहेबाला न सांगताना मी बुक केलं आबाला आणि म्हणलं साहेब असं असं करतोय, तर ते नाही म्हणले नाहीत, यातच फार मोठं रहस्य आहे. आणि आम्ही ही एक ऊर्जा घेऊन जात आहोत. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर असं सांगितलं जातं, मी आता बोधले महाराजाच्या साडू तिथे गेले होते, त्यांना फोन केला होता की एकदम ज्यावेळी माणसाला तो डोंगर दिसतो, म्हणजे पर्वत दिसतो, अचानक त्याला एक असं स्वर्गाचं द्वार दिसल्यासारखं होतं आणि त्याच्यात भयानक एनर्जी येते आणि सगळा त्याचं म्हणजे जे ताण झालेला असतो तो सगळा निघून जातो. हां, तर एक स्वप्न होतं बऱ्याच महापुरुषाचं किंवा बऱ्याच ह्यात वाचलेलं होतं. आणि ती सहजासहजी आमचे गुरुवर्य लाडसर योगाचे योग शिक्षक हे आमच्याबरोबर आहेत आणि त्यांना शब्द टाकल्यामुळे आम्हाला नाही म्हणता आलं नाही. किंबहुना आम्हाला असं वाटतं की तिकडूनच ऑर्डर आहे म्हणून आम्ही जात आहोत. ही एक अशी म्हणजे योगायोगाची गोष्ट असती. तसं सहज बोलतो तशी एवढी यात्रा ही नाहीये, तरी पण नागेश्वराचा आशीर्वाद आणि या सगळ्या टीमचा आशीर्वाद घेऊन आम्ही उद्याच्याला नक्की संध्याकाळी निघणार आहोत आणि लवकरच याच ऊर्जेनं परत आम्ही येऊ, एवढंच बोलतो आणि थांबतो. ओम नमः शिवाय.
कैलास मानसरोवर जाण्याचा हा माझा योगायोगच. आत्ताच गुलाबशेठ म्हणले की अचानक मला गुलाबशेठचा फोन आला आणि सांगितलं की आपल्याला कैलास पर्वतावर जायचं आहे. मी काही सेकंदासाठी जागेवर थोडंसं विचार केला आणि त्या क्षणीच की मी हा बोललो की जाऊ आपण. खरं तर आजच्या ह्या धावपळीच्या युगामध्ये आम्ही आभासी दुनियेमध्ये जगत असताना नकारात्मक ऊर्जेचा एवढा आमच्या डोक्यामध्ये साठा भरलेला आहे, तो कुठंतरी निघाला पाहिजे आणि तो निघण्यासाठी म्हणा आणि नंतरचा प्रवास हा सुखकर जाण्यासाठी जीवनातला राहिलेला, त्यासाठी एक वेगळी ऊर्जा मिळाली पाहिजे, हा त्यामागचा उद्देश ह्या परिक्रमेचा. खरं तर ह्याला कैलास परिक्रमा म्हणलं जातं आणि जवळजवळ साडेसहा हजार फूट उंचीवर
नाही, एकवीस हजार स्क्वेअर फूट
हा, नाही आपण ज्या लेवलला जाणार आणि आणि साडेचार हजार मीटरवरती मानसरोवर आहे.
मीटर आहे, मीटर साडेसहा हजार मीटर.
इतक्या उंचीवरलं पवित्र पाणी आणि पवित्र स्थान हिंदू आपल्या धर्मातलंही पवित्र स्थान आहे. खरं तर मला वाटतं की आता आबा असतील, भोसले साहेब असतील, दिघाभाऊ असतील किंवा नामदेवराव राळेभात असतील, की आत्ता बोलले वीर सर असतील, बोलले की आपण चाललात पण येताना जामखेडसाठी आपल्या समाजासाठी काहीतरी वेगळं आपण घेऊन येणार का, काय मागणार का? नक्कीच, कारण समाजाचं प्रत्येक ठिकाणी आपल्याला देणं असतं, त्यातून उतराय होण्यासाठी लक्षात आणि समाजाच्याच प्रेरणेमुळं आम्ही तिथं जात आहोत. आणि नक्कीच की भविष्यामध्ये या समाजामध्ये आबा बोलल्याप्रमाणे गुन्ह्यागोविंदाने जुने दिवस आपल्या सोन्याचे दिवस कसे येतील, हीच मागणी आमची शिवाकडं असेल, महादेवाकडं असेल. आणि आमची सुरुवात महादेवापासून झालेली आहे, तिथंही आम्ही महादेवालाच भेटणार आहोत. परत महादेवाला येऊनच आम्ही आपल्या समोर मात्र तिथलं पवित्र पाणी घेऊन येऊ, पवित्र तिथली भूमीतील माती घेऊन येऊ आणि नक्कीच आणि एक अभिषेक करूया आणि नक्कीच समाजासाठी असेल आपण पुढच्या सकारात्मक ऊर्जेसाठी आपण चांगलं देवाकडं मागणं करू, यात काही शंका नाही.
आणि याच ठिकाणी अभिषेक घालू
परत एकदा आपण सर्वजण आमच्यासाठी खास करून इथं आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलात, मग त्यामध्ये आमचे मार्गदर्शक मधुआबा राळेभात असतील, सुरेशजी भोसले असतील, वीर सर असतील, दिगाभाऊ चव्हाण असतील, नामदेवरावजी राळेभात असतील, ब भानुदास बापू बोराटे असतील, आमचे नयूमभाई असतील किंवा आमचे सर्व आलेले परत सहकारी हितचिंतक आणि आपण पत्रकार अविनाश असतील, किरण रेडे सर असतील, आपण सर्वजण सर्वांचा मनापासून आभार, धन्यवाद.
आणि सगळे पत्रकार.